नमस्कार मित्रांनो, काय झालं काल आहे ना, पावसाच एवढा झाला ना का त्याला काय प्रमाणच नाही. तर मित्रांनो, नेमकी मोटरसायकल घराजवळ आणली होती, तर ती आता काढायचा प्रयत्न करतोय आता चिखलातून नाही का. तर बघू मित्रांनो, बघा तुम्ही, चिखलच एवढा आहे ना का काही प्रमाण नाही त्याला. बघा मित्रांनो, घराजवळ आणली होती, साधारण 3 किलोमीटर आता ती लावायला जावं लागणार आहे. चिखल एवढा पाऊस झाला नेमका. आज पोळा आहे ना, बेंदूर सण म्हणते बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच राज्यांमध्ये. बघा मित्रांनो, ही मोटरसायकलची पाऊस एवढा झाला ना काही काही प्रमाण नाही. पावसाळ्यामुळे चाकाऱ्या वगैरे पडले. हे सोयाबीनचं पीक आहे, शेजारी ना ऊस वगैरे. मोटरसायकल निघते का नाही काही माहीत नाही नेमकं, प्रयत्न तर करावं लागेल, कारण दळण वगैरे दळायला मोटरसायकल लागत राहते ना. थोडंसं लांब आहे गाव वगैरे आपलं, शेतापासून आपल्या घरापासून 3 किलोमीटरचं अंतर आहे. आणि रस्त्याची थोडीशी अडचण आहे. ते रस्ता आहे, ते ट्रॅक्टर वगैरे बैलगाडी रस्ता आहे, त्याच्यामुळं मोटरसायकल आता जाते का नाही काय माहीत नाही. रात्रीपासून पाऊस एवढा झाला आहे. बघा मित्रांनो, आता आपण मोटरसायकल जवळ आलो आहे. तर इथून पुढं असा रस्ता आहे चिखलाचा, तर बघू पण प्रयत्न करू गाडी काढायचा. आता चिखलच एवढा आहे ना काही प्रमाण नाही बा, पण आता गवतावरून वगैरे आता घेऊन चालू आहे. आता बघू, अजून पुढं भरपूर जायचं मित्रांनो, चिखल वगैरे भरपूर आहे. इथून भरपूर मागून आणली गाडी आम्ही चिखलातून. तर इथं पुढं तर जास्त चिखल आहे, तर बघू गाडी जाते का काय होती. गाळ पण एवढा त्याच्यात लटकू राहिला ना, गाळ भरपूर लटकू राहिला मित्रांनो. पूर्ण गाळ टाकलाय गाडीच्या चाकामध्ये आणि मागच्या चाकात सुद्धा गाळ टाकलाय भरपूर. अजून एवढं अंतर पार करायचंय, अजून भरपूर अंतर पार करायचं मित्रांनो. बघू, प्रयत्नार्थी परमेश्वर. आता भरपूर अंतर पार करत करत आलोय आणि नेमक्या समोर आहे ना मुंगूस दिसले आम्हाला. बघा, सकाळी तुम्हाला मुंगसाचं दर्शन करून देतो. आता गाडी जवळ नेली ना, ते बघू राहिले इकडे नेमकं, ते आता तुम्हाला दिसत का नाही काय माहिती नाही. थोडासा प्रयत्न केला आम्ही त्याच्यामुळे त्यांना दाखवायला. हा मित्रांनो, तुम्हाला जवळ जाऊन थोडंसं दाखवतो, कारण ते पण माझ्याकडे बघू राहिलं. कसं प्राण्यांचं कसं आहे असं चिखलाचा रोड आहे. अजून भरपूर अंतर पार करायचं आहे मित्रांनो. अर्ध्या रस्त्यापर्यंत आणली रे गाडी काढून आणि अजून अर्धा रस्ता पार करायचा आहे. आणि हे बा एवढं अजून भरपूर अंतर आहे, साधारण 1800 मीटरचं अंतर आहे, तेवढं पार करायला. बघा मित्रांनो, घरचे म्हटले होते गाडी काही काढू नको, ते काय पाऊस 2 दिवस पाऊसच नव्हता मित्रांनो. पाऊस नसल्यामुळे ना मग असं माणसाला वाटतं बा आपल्या आपली गाडी काय इकडे तिकडे लावायची, मग तेवढ्यापेक्षा घरी घेऊन जाऊ. बघा मित्रांनो चिखल किती भरपूर असा चिखल आहे, म्हणजे थोडंसं जरी ते काय चिखलाचा गोळा अटकला पुढच्या मडगाडामध्ये का गाडीच चालत नाही मित्रांनो पुढं. तुम्हाला जर मग अनुभव येत असेल मित्रांनो असं चिखलाचा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि लाईक पण करा बरं का मित्रांनो. असं मेहनतीने व्हिडिओ टाकत राहतो मी. आता सध्या मस्त पक्ष्यांचा आवाज पण येऊ राहिला मित्रांनो इकडं. इथं गाडी लावली अशी इकडं, तर गाडी घेऊन जायची मित्रांनो परत. आकामध्ये ना चिखल जेवढा अटकलं ना गाडी पुढे जाईना आणि मागे जाईना बरं का मित्रांनो. पुढं भयानक परिस्थिती आहे. अजून थोडासा अंतर राहिलं मित्रांनो, 2 मिनिटाचं अंतर राहिलं आता. तर बघू, चिखल अडकल्यामुळे ना काही करता येईना, गाडी तर काढावं लागणारच मित्रांनो, कारण संध्याकाळी बैलपोळा साजरा करायचा आहे 4 वाजता. मित्रांनो आता शेवटी काय नेली ना गाडी धुवून मित्रांनो, एकदम स्वच्छ गाडी धुवून काढली, एकदम टाकाटक म्हणजे व्यवस्थित. बघा मित्रांनो एकदम क्लिअर कट धुवून काढली, भरपूर मेहनत घ्यावं लागली मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.